अ, प्रताप सरनाईक बोलतायत की बोली भाषा झाली आणि हिंदी लाडकी बहीण झाली.
नाही, प्रताप सरनाईक असं म्हणतायत की हिंदी आता हिंदी आता ही मुंबईची बोलीभाषा झालेली आहे आणि हिंदी म्हणजे लाडकी बहीण आहे असं प्रताप सरनाईक म्हणतात.
तुम्हा सगळ्यांचा हिंदीबद्दल काही द्वेष आहे का? म्हणजे इंग्रजी भाषेचं स्तोम वाढत चाललं, बाराशे लोकसंख्येच्या गावात सुद्धा इंग्लिश मिडियमची शाळा आली, याच्याबद्दल काही बोलणार नाही. आणि हिंदी ही जर या देशातले बहुतांश लोक बोलतायत, सक्ती करू नये मान्य आहे, पण ती जर त्यांना कम्युनिकेशन लँग्वेज, जसं इंग्लिश सगळ्या जगाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे की नाही, मग ते शिकावी लागते की नाही परदेशात जायचं असेल तर, तसं हिंदी पण या देशातला बहुतांश वर्ग ती बोलतो. विशेषतः दक्षिणेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या भाषेमध्ये आपण बोलणंच अशक्य, पण हिंदी ते तोड तोडकी मोडकी बोलतात, मग थोडासा संवाद होतो. तसं जर मुंबईमध्ये दीड कोटीच्या मुंबईमध्ये पन्नास लाखाच्या आसपास अमराठी आहेत, ते आहेत, वर्षानुवर्ष आहेत, नोकरीसाठी आले, व्यवसायासाठी आले, त्यांची भाषा प्रत्येकाची मातृभाषा वेगळी आहे, पण ते आपापसात हिंदीमध्ये बोलतात. त्यांच्याशी आपण हिंदीमध्ये बोललो तर व्यवहार सोपा होईल, यात अडचण काय? सक्ती करू नये या ह्या मताचा मी आहे. सक्ती करू नये या मताचे सरकार आणि माननीय देवेंद्रजी पण आहेत. आणि त्यामुळे शाळांमध्ये ज्यावेळेला हिंदी सक्तीची असावी असं म्हटलं गेलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिक्षण मंत्र्यांना ही सूचना केली की तुम्ही सक्ती हा शब्द काढा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.